महाराष्ट्राला अपेक्षा होत्या भाजपने तोंडाला पाणी पुसली कोणत्याही ठिकाणी महाराष्ट्राचा उल्लेख नाही आंध्र प्रदेश आणि बिहारचे आमदार सोबत राहावे यासाठी खैरात वाटण्यात आली देशात नवा बॅकलॉक करण्यात येतोय महाराष्ट्राला केंद्र सरकारने निग्लेक्ट करण्याचा प्रयत्न केला आहे शेतकऱ्यांसाठी काहीही नाही एकच योजना आहे लँड रेकॉर्डसाठी एकच योजना दिसते बजेटमधील घोषणा वारेची वरात आहे शेतकऱ्यांसाठी एखादी पॉलिसी अशी पाहिजे होती केंद्र सरकार निर्यातीवर बंदी आणणार नाही कांदा उत्पादक शेतकऱ्यांना भुरदण बसलाय त्यांना काहीही मिळाले नाही आणि योजना लाडकी बहीण लाडका काका पुतण्या आहे सगळेच लाडके करा पराभव झाल्यानंतरच्या योजना आहेत ते लोक त्याला महत्व देत नसतात आणि झिरवळ पुत्र गोकुळ झिरवळ आले की दिसले नाही भरपूर गर्दी होती महागाई आणि बेकारी काहीही दिसले नाही आमचं सरकार आलं असतं तर जीएसटी कमी करणार होतो लोकसभेपेक्षा विधानसभेला चांगलं चित्र राहील जे दडून मदत करत होते ते आता सोबत येत आहे हमारे अच्छे दिन महाराष्ट्राला फार मोठ्या अपेक्षा होत्या आणि महाराष्ट्रात डबल इंजिनचं सरकार आहे ट्रिबल इंजिनचं सरकार आहे म्हणणारे भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्राच्या तोंडाला पुन्हा एकदा पानं पुसलेली आहेत महाराष्ट्रातल्या रोजगारासाठी महाराष्ट्रातल्या उद्योगवाढीसाठी महाराष्ट्रातल्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी या कोणत्याही विशेष उल्लेख महाराष्ट्राचा उल्लेखच नाही जवळपास आणि त्याच्या उलट बिहार आणि आंध्र प्रदेश इथले आमदार टिकवण्यासाठी आणि सरकार टिकवण्यासाठी या दोन्ही राज्यांना विशेष सवलतींचा खैरात वाटण्यात आलेली आहे देशात ही चुकीची प्रथा पडते आहे एखाद्याच राज्याला स्पेशल मदत करायची आणि दुसऱ्या राज्यानं करायची नाही देशात एक नवा बॅकलॉग तयार करण्याची शक्यता आहे आज देशातल्या दोनच राज्यांना विशेष सवलतींचा वर्षा होतोय मला वाटतं की महाराष्ट्रातल्या सगळ्या खासदारांनी केंद्र सरकारच्या या बजेटचा निषेध केला पाहिजे आंदोलन केली पाहिजेत धरणं धरली पाहिजेत की महाराष्ट्राला निग्लेक्ट करण्याचं पाप भारतीय जनता पक्षाच्या केंद्र सरकारने केलेलं आहे यावेळच्या दुसरा एक महत्वाचा भाग आहे म्हणजे शेतकऱ्यांच्या साठी काही नाही यात एकच योजना अशी दिसते ज्यामध्ये जी लँड रेकॉर्डस आहेत त्याच्यात काही रिफॉर्म आणण्याचा विचार त्यांचा दिसतोय त्या व्यतिरिक्त देशातल्या ग्रामीण भागासाठी काही विशेष यांनी केलेलं नाही घोषणा तीन कोटी घरं बांधणार ही तीन कोटी घर चालू आहेत त्या घरांना अजून दुसरा आणि तिसरा ॲडव्हान्स आलेला नाही आहे त्यांची पद पैसे आलेले नाही आणि त्यामुळं पुढच्या अशा सगळ्या घोषणा या वाऱ्याची वरात आहे त्यामुळं याच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही पण महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादकांना कपास उत्पादकांना सोयाबीन उत्पादकांना काहीतरी विशेष केळी उत्पादक संत्रा उत्पादक यांना अशी एखादी पॉलिसी पाहिजे होती की ज्याच्यामुळं मन मानेल त्यावेळी केंद्र सरकार निर्यातीवर बंदी आणू शकणार नाही पण त्याचा साधा उल्लेखही या बजेटमध्ये दिसत नाही त्यामुळे महाराष्ट्राच्या वाट्याला यातनं काही चालत नाही आता बहीण आहे काका आहे मी म्हटलं ना काका लाडका काका लाडका पुतण्या लाडका आणखीन काय लाडकी पत्नी असे सगळ्या नातेवाईक लाडके करा एवढीच आमची विनंती ठराविक नको आता लाडका भाऊ योजना आणलेलीच आहे तर मुख्यमंत्री मला खात्री आहे अशी योजना आणतील देशात या निवडणुकीतही लोकसभेला चित्र राहील काय तुमचं या सगळ्या संदर्भात विधानसभेला देखील चांगलं चित्र राहील लोकसभेपेक्षा विधानसभेला चांगलं राहील कारण पहिल्यांदाच महाराष्ट्रातल्या जनतेला खात्री पटलेली आहे की हे सरकार जाणार आहे आणि त्यामुळं जो जो दबलेले मतदार होते दबलेले कार्यकर्ते होते ते मोकळेपणाने आमच्या सभोवताली फिरायला लागले आहेत याचा अर्थ अच्छे दिन आनेवाले घेतला नाही ना महागाईवर बेकारीवर या ज्वलंत समस्या आहेत गोरगरिबांच्या <smart> <smart> महागाईवर जीएसटी कमी करण्यावर आमचं सरकार केंद्रात आलं असतं तर जीएसटी आम्ही कमी करणार होतो आमच्या जाहीरनाम्यात आम्ही सांगितलेलं होतं तर महागाईवर काहीच या सरकारने केलं नाही आणि या देशातल्या बेरोजगार युवकांच्यासाठी गुंतवणूक कशी देशात वाढेल याच्यासाठी धोरण सरकारकडे नाही आहे महाराष्ट्राच्या निवडणूक कांदा उत्पादकांचा द्वेष सरकार करते असं मी म्हणेन कारण कांदा उत्पादकांच्या निर्यातीवर बंदी आणली मध्ये गुजरातला थोडीशी परवानगी दिली त्यानंतर सगळीकडे दंगा झाल्या थोडी बहुत आणखी परवानगी वाढवली पण कांदा उत्पादकांच्या निर्यात बंदीच पाप त्यामुळं या, या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना प्रचंड भूर्दंड बसलात अशा अनेक घटना संत्रा कपाशी केळी या उत्पादकांना देखील सोसाव्या लाग लागल्या त्यामुळं शेतकऱ्यांच्यासाठी या बजेटमध्ये काहीच नाही देखील आहे जाहीर करू तुम्ही म्हणताय नाही लवकर नाही मी दोन तीन भाषणात सांगितलं आता वेळ जास्त झालेला म्हणून इथं नाही सांगितलं अजून चर्चा नाही पण आता लोकसभेचं अधिवेशन आहे आमचे सगळे नेते तिकडे वेगळे आहेत ते संपल्यानंतर चर्चा होईल येतील नाशिक जिल्ह्यातले एखादा अपवाद वगैरे तर सगळ्याच जागा महाविकास आघाडीच्या निवडून येतील आम्ही व्यवस्थितपणानं त्याची आखणी केली तर सगळा नाशिक जिल्हा महाविकास आघाडीच्या मागे उभा राहणं काही अवघड नाही बाकीच्या राज्यांना नाही फक्त सरकार टिकवण्यासाठी आंध्र आणि बिहार या दोन्ही राज्यांना दिलेलं आहे ची भाषा आता करायला लागले त्यावेळी त्यांच्या दहा वर्षाच्या काळात या देशात अनएम्प्लॉयमेंट प्रचंड वाढलेली आहे आणि त्यामुळं या देशातल्या महा बेकारीचा दर सगळं सर्वोच्च पंचेचाळीस वर्षात सर्वोच्च सध्या आहे त्यामुळे आता यांना स्किल डेव्हलपमेंटच्या वर काही विशेष सोय करण्याची गरज वाटते पण त्याला बराच उशीर झालेला आहे आणि मोठमोठ्या मुट घोषणा जरी असल्या तरी डिलिव्हरी काय असते हे देशातल्या लोकांना माहिती आहे तुम्ही प्रभाव पडणार नाही कारण पराभव झाल्यानंतरच्या या योजना आहेत लोक त्याला महत्व देत नसतात याला, तो जो तो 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 मला माहित नाही फार गर्दी होती मेळाव्याला त्यामुळे मला अजून कोणी भेटलेलं नाही चर्चा आहे का तुम्हाला भेटणार आहे नाही मला माझी चर्चा कोणाच्या बरोबर झालेली नाही आणि मला कोण भेटणार आहे आता सुरू होतील भेटी त्यावेळी मला कळेल नाही मी काय कोण त्या आमदारांच्यावर अन्याय करणं योग्य नाही बोलत असतात लोक पण उगा चर्चा बाहेर सांगणं आणि त्यांना अडचणी निर्माण करणं हे योग्य नाही असं मला वाटत